डाळ तांदूळ न भिजवता न आंबवता आज आपण झटपट गव्हाच्या पिठापासून दहा मिनिटात आंबोळी कशी तयार करायची ते बघणार आहोत. अतिशय मऊ, लुसलुशीत आणि जाळीदार गव्हाच्या पिठाची आंबोळी नाश्त्यासाठी तुम्ही बनवू शकता किंवा मुलांच्या डब्याला सुद्धा देऊ शकता किंवा जेवणामध्ये सुद्धा ही आंबोळी खाऊ शकता. अगदी सकाळी जरी या आंबोळ्या आपण तयार करून ठेवल्या तरी रात्रीच्या जेवणापर्यंत अशाच मऊ लुसलुशीत राहतात. मस्त पौष्टिक आणि झटपट तयार होणारा नाश्ता आहे आणि ह्या नाश्त्यासोबत खाण्यासाठी मी तुम्हाला आज एक मस्त अशी झटपट तयार होणारी आंबट गोड तिखट चवीची टोमॅटोची फोडणीवाली चटणी कशी बनवायची ते देखील दाखवणार आहे. चला तर मग लगेचच पाहूया मऊ लुसलुशीत जाळीदार गव्हाच्या पिठाची आंबोळी आणि टोमॅटोची चटणी कशी बनवायची. नमस्कार, मी preshita, Preshita's Kitchen तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. झटपट जाळीदार मऊ लुसलुशीत गव्हाच्या पिठाची आंबोळी करण्यासाठी इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे आणि त्यामध्ये एक वाटी भरून गव्हाचं पीठ घालणार आहे. इथे मी घरातल्याच एक जी छोटी आमटीची वाटी असते त्याचा वापर मी केला आहे. तुम्हाला किती प्रमाणामध्ये आंबोळ्या बनवायच्या आहे त्यानुसार मोठ्या वाटीचा तुम्ही वापर करू शकता. इथे मी नेहमी आपण जे चपातीसाठी गव्हाचं पीठ वापरतो त्याचाच वापर केला आहे. आता त्याच वाटीने आपल्याला अर्धी वाटी भरून यामध्ये रवा घालायचा आहे. इथे मी बारीक रवा घेतला आहे, तुम्ही जाड रवा उपम्यासाठी वापरतो तो वापरला तरीही चालेल. आता त्याच वाटीने इथे मी अर्धी वाटी भरून दही घालणार आहे. खूप आंबट इथे दही आपल्याला वापरायचं नाही. सोबतच एक वाटी भरून आपल्याला पाणी घालायचं आहे. सुरुवातीला एक वाटीच मी इथे पाणी घालणार आहे, नंतर जर लागलंच तर आपल्याला पाणी वापरायचं आहे. त्यानंतर ह्यामध्ये आपल्याला चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि मिक्सरला ह्याची छान अशी गुळगुळीत पेस्ट तयार करायची आहे. तयार झालेलं मिश्रण आता एका बाउलमध्ये मी काढून घेणार आहे. हे बघा कशी कन्सिस्टन्सी आहे, अगदी सरसरीत, खूप जास्त पातळ किंवा खूप जास्त जाड नाही. आता एका पळीने हे मिश्रण व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि चेक करायचं आहे की कन्सिस्टन्सी व्यवस्थित आहे का. अगदी व्यवस्थित कन्सिस्टन्सी आहे असंच पळीवरून सरसरीत पडलं पाहिजे. आता हे मिश्रण आपण थोड्या वेळासाठी झाकून ठेवूया, तोपर्यंत आपण चटणीची तयारी करूया. आज मी तुम्हाला मस्त अशी आंबट गोड तिखट चवीची टोमॅटोची चटणी दाखवणार आहे. त्यासाठी एका कढईमध्ये एक चमचा भरून मी तेल छान असं गरम करून घेणार आहे. आता ह्यामध्ये सात ते आठ लसणाच्या मी पाकळ्या घालणार आहे. इथे सालासहितच मी लसणाच्या पाकळ्या घातल्या आहेत, सालं काढून घातल्या तरीही चालेल. आता काही सेकंद या लसणाच्या पाकळ्या आपल्याला तेलावर थोड्याशा परतवून घ्यायच्या आहेत. थोड्याशा परतवून झाल्या की ह्यामध्ये मी पाच ते सहा लाल सुक्या मिरच्या अशा तोडून घालणार आहे. या कमी तिखट लाल सुक्या मिरच्या आहेत, तुमच्याकडे जर खूप तिखट मिरच्या असतील तर थोड्याशा कमी घातल्यात तरी चालेल किंवा आवडीनुसार प्रमाण कमी अधिक तुम्ही करू शकता. आता मंद आचेवरच तेलामध्ये लसूण आणि या मिरच्या आपल्याला थोड्याशा परतवून घ्यायच्या आहेत. हलकासा लसणाला तपकिरी रंग येईपर्यंत आणि मिरच्या छान अशा कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला एखाद दोन मिनिटं परतवून घ्यायचे आहेत. इथे लसणाला हलकासा सोनेरी रंग आला आहे. गॅस इथे मंद आचेवरच आहे. आता ह्यामध्ये मी दोन चमचे भरून तीळ घालणार आहे. तीळ घातल्यामुळे चटणीला खूप छान स्वाद येतो आणि चटणीची पौष्टिकता देखील वाढली जाते. आता तीळ सुद्धा आपल्याला अगदी अर्धा सेकंद छान असे तडतडेपर्यंत मंद आचेवर परतवून घ्यायचे आहेत. तीळ सुद्धा छान असे परतले गेले की ह्यामध्ये दोन मोठ्या आकाराचे पिकलेले मी टोमॅटो घालणार आहे. छोट्या आकाराचे किंवा मध्यम आकाराचे टोमॅटो तुमच्याकडे असतील तर तीन घातले तुकडे करून तरीही चालेल. आता यामध्येच आपल्याला लगेचच चटणीच्या हिशोबाने चवीनुसार मीठ घालायचं आहे, कारण ह्यामुळे अगदी दोन ते तीन मिनिटात टोमॅटो व्यवस्थित शिजले जातात, अगदी मऊ होतात. आता मीठ असं या टोमॅटोसोबत छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे गॅस लगेचच मंद करून घ्यायचा आहे आणि झाकण लावून आपल्याला दोन ते तीन मिनिटाची वाफ काढायची आहे. इथे दोन तीन मिनिटं झाली आहेत. आता आपण झाकण उघडून बघूया. हे बघा, टोमॅटो कसे मस्त आणि पटकन शिजले गेले आहेत, त्यामुळे आपण सुरुवातीलाच मीठ घातलेलं. आता गॅस लगेचच बंद करायचा आहे आणि दोन तीन मिनिटं हे मिश्रण हलकंसं आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. टोमॅटोचं मिश्रण इथे थंड झालं आहे. आता ते एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी घालणार आहे. आता सुरुवातीला ही चटणी मी अशीच मिक्सरला फिरवून घेणार आहे आणि गरजेनुसार लागेल तसं यामध्ये थोडंसं पाणी घालणार आहे आणि छान अशी बारीक चटणी वाटून घेणार आहे. इथे वाटलेली चटणी आता एका बाउलमध्ये मी काढून घेणार आहे. ही बघा कशी दाटसर चटणी आपली तयार झाली आहे. टोमॅटो आणि तिळामुळे या चटणीला एक छान स्वाद आणि दाटसरपणा येतो. ही टोमॅटोची चटणी तुम्ही अशीच नुसती सुद्धा खाऊ शकता, पण आज मी याला एक फोडणी देणार आहे. त्यासाठी कडल्यामध्ये एक चमचा तेल मी कडकडीत गरम करून घेतलं आहे आणि यामध्ये आता अर्धा चमचा भरून उडीद डाळ टाकायची आहे आणि छान सोनेरी रंगावर ती परतवून घ्यायची आहे. हलकासा सोनेरी रंग उडीद डाळीला आला की यामध्ये अर्धा चमचा भरून मोहरी घालायची आहे. मोहरी छान तडतडली की यामध्ये थोडीशी कढीपत्त्याची पानं घालायची आणि छान ही फोडणी आपल्याला परतवून घ्यायची आहे. एकदा छान अशी कुरकुरीत कढीपत्त्याची पानं झाली की लगेचच ही फोडणी आपल्याला या चटणीवर ओतायची आहे. इथे आपली मस्त आंबट गोड तिखट चवीची झटपट अशी टोमॅटोची चटणी डोस्यांसोबत खाण्यासाठी तयार आहे. आता आपण बाजूला ठेवलेलं डोस्याचं मिश्रण बघूया. असंच सरसरीत मिश्रण इथे पाहिजे. मला इथे अजिबात पाणी घालण्याची गरज वाटत नाही. रवा घातलेला तो सुद्धा यामध्ये छान फुलून आला असेल. आता ह्यामध्ये मी डोस्यांना छान जाळी पडण्यासाठी अगदी छोटा पाव चमचा भरून सोडा घालणार आहे. सोडा घालणं न घालणं तुमच्यावर आहे, नाही घातलात तरीही चालेल. तितकेच हे डोसे अगदी मऊ लुसलुशीत तयार होतात. आता लगेचच हा सोडा या मिश्रणामध्ये एकाच दिशेने हे मिश्रण फिरवून अर्धा मिनिटं फेटून घ्यायचं आहे.
सोडा व्यवस्थित ह्या मिश्रणामध्ये एकजीव झाला की लगेचच आपल्याला ह्याच्या आंबोळ्या तयार करून घ्यायच्या आहे. आंबोळ्या बनवण्यासाठी गॅसवर मी एक तवा छान असा कडकडीत गरम करून घेतला आहे. आता ह्या तव्यावर एक ते दोन पळी हे मिश्रण घालायचं आहे आणि हलक्या हाताने पळीने असं थोडंसं पसरवून घ्यायचं आहे. गॅसची आच इथे आपल्याला मध्यम ते मोठीच ठेवायची आहे. आता छान ह्याला अशी जाळी पडू लागेल. थोडंसं मिश्रण वरचं कोरडं होईपर्यंत आपल्याला वाट बघायची आहे. काही सेकंदातच अशी छान जाळी पडू लागते आणि मिश्रण वरचं कोरडं व्हायला लागतं. थोडंसं मिश्रण वरचं कोरडं झालं की यावर मी थोडंसं साजूक तूप लावून घेणार आहे. तुम्हाला बटर किंवा तेल लावायचं असेल ते सुद्धा तुम्ही लावू शकता. आता लगेचच ही आंबोळी अशी उलटवून घ्यायची आहे आणि दुसऱ्या बाजूने काही सेकंद, तीन ते चार सेकंद फक्त आपल्याला ही शिजवून घ्यायची आहे. हे बघा, इथे छान आपली मऊ लुसलुशीत जाळीदार आंबोळी तयार झाली आहे. आता लगेचच मी ती काढून घेते. अशाच पद्धतीने मी दुसऱ्या आंबोळ्या सुद्धा तयार करून घेणार आहे. छान तवा कडकडीत गरम करायचा आणि मध्यभागी एक ते दोन पळी हे मिश्रण घालायचं. हलक्या हाताने आपल्याला थोडंसं पसरवून घ्यायचं आणि मध्यम ते मोठ्या आचेवर छान जाळी सुटेपर्यंत आपल्याला वाट बघायची आहे. एकदा वरचं मिश्रण कोरडं झालं की आवडीनुसार तेल, तूप, बटर घालायचं आणि दोन्ही बाजूनी ही आंबोळी आपल्याला छान अशी शेकून घ्यायची आहे. तुम्हाला माझी आजची ही रेसिपी कशी वाटली, आवडली असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि Preshita's Kitchenला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. सोबतच नोटिफिकेशनचं ऑलचं बटन दाबा, जेणेकरून माझ्या अशाच सर्व रेसिपी तुम्हाला लगेचच पाहता येतील. इथे दुसरी आंबोळीसुद्धा आपली तयार आहे, ती सुद्धा मी आता काढून घेणार आहे. इथे मी सर्व आंबोळ्या तयार करून घेतलेल्या. घरातल्या एका छोट्या आमटीच्या मापाने मी सर्व पिठं मोजून घेतलेले, त्याच्या पाच आंबोळ्या तयार होतात. सोबत खाण्यासाठी मस्त अशी टोमॅटोची चटणी. ही आंबोळी पहा किती मस्त जाळीदार आणि तितकीच मऊ लुसलुशीत झाली आहे. इथे मी तुम्हाला फोल्ड करून सुद्धा दाखवते, त्यावरून तुम्हाला लक्षात येईल किती मऊसूत ह्या आंबोळ्या तयार होतात. तुम्हाला सुद्धा नाश्त्यामध्ये किंवा जेवणामध्ये काही वेगळं खायची इच्छा असेल तर अशा गव्हाच्या पिठाच्या आंबोळ्या तुम्ही सुद्धा बनवू शकता. मी सांगितलेल्या अचूक प्रमाणात आणि साहित्यामध्ये या झटपट गव्हाच्या पिठाच्या आंबोळ्या तुम्ही सुद्धा करून बघा आणि आंबोळी आणि चटणी कशी झाली ते मला कमेंट करून सुद्धा कळवा. चला तर मग पुन्हा भेटू अशाच मस्त स्वादिष्ट झटपट अचूक प्रमाण आणि भरपूर टिप्स असलेल्या रेसिपीसह. धन्यवाद.